नमस्कार. आज आपण बोलणार आहोत Robin Sharma यांच्या The 5 AM Club. म्हणजे त्या पुस्तकातले जे मुख्य विचार आहेत त्यावर आपण जरा सखोल चर्चा करूया.
हो, नक्कीच. आपल्याकडे पुस्तकातले काही महत्वाचे भाग आहेत आणि आपलं उद्दिष्ट फक्त माहिती देणं नाहीये, तर यातलं काय खरंच उपयोगी पडू शकतं हे बघणं आहे.
बरोबर. आणि याची मांडणी पण खूप इंटरेस्टिंग आहे, म्हणजे गोष्टींरूप उलगडत जातं सगळं. एक उद्योजक आहे, एक कलाकार.
आणि एक तो रहस्यमय अब्जाधीश मिस्टर रायली. त्यांच्या मॉरिशसपासून रोम, आग्रा, अगदी दक्षिण आफ्रिकेपर्यंतच्या प्रवासातून हे सगळं समोर येतं.
हो, आणि मूळ कल्पना काय, तर पहाटेच्या वेळेवर ताबा मिळवून आयुष्यात मोठे बदल घडवणं.
अगदी. ते वाक्य आहे ना पुस्तकातलं, "Own your morning, elevate your life."
हो, सकाळ स्वतःच्या ताब्यात घ्या, जीवन उंचवा, हेच सूत्र आहे. यात मग लवकर उठणं, सवयी, कामगिरी, शांतता सगळंच येतं.
बरोबर.
तर मग सुरुवात करूया का? कळीचा प्रश्न, पहाटे 5 वाजताच का? काय आहे हे 5 AMचं गणित?
पुस्तकात याला विक्टरी आवर असं नाव दिलंय, म्हणजे विजयाचा तास.
विजयाचा तास.
हो. दिवसाची जी धावपळ असते, कामाचा लोड, लोकांची बोलणी, या सगळ्यातून सुटून स्वतःसाठी मिळणारा तो एक तास. एकदम शांत, कोणी डिस्टर्ब करायला नाही.
अच्छा, म्हणजे स्वतःसाठीचा वेळ.
अगदी. लेखक म्हणतो की त्या एका तासात आपण जे काही करतो ना, ते आपल्या पुढच्या पूर्ण दिवसावर परिणाम करतं आणि मग हळूहळू पूर्ण आयुष्यावर.
पण आजच्या जगात हे किती शक्य आहे? म्हणजे आपण सतत कनेक्टेड असतो, फोन, मेसेजेस, सोशल मीडिया, लक्ष सतत दुसरीकडेच असतं. मग हा एक तास शांतता मिळवणं अवघड नाही का?
बरोबर. आणि त्या उद्योजिकेला सुरुवातीला तसंच वाटत असतं. तिची अवस्था तर खूपच वाईट असते सुरुवातीला. निराश झालेली असते ती.
हो, आणि तो कलाकार पण स्वतःच्याच कामात अडथळे आणत असतो.
अगदी. आणि इथेच तो स्पिलबाइंडर येतो, जो नंतर मिस्टर रायली म्हणून समोर येतो. तो एक महत्वाचा मुद्दा मांडतो.
काय?
तो म्हणतो की आपण सगळे एका प्रकारच्या डिजिटल डिमेन्शियाचे शिकार झालो आहोत. आपलं लक्ष, आपली ऊर्जा, आपला वेळ सगळं वरवरच्या गोष्टींमध्ये जातंय.
डिजिटल डिमेन्शिया म्हणजे सततच्या माहितीमुळे विचारक्षमता कमी होणं.
तसंच काहीसं. आणि शिकलेली असहाय्यता, लर्न्ड हेल्पलेसनेस पण. म्हणजे आपण प्रयत्नच सोडून देतो. 5 वाजता उठणं म्हणजे या सगळ्या गोंधळापासून स्वतःला बाजूला काढणं, आपल्या आतल्या शक्तीवर फोकस करण्याची ती एक संधी आहे.
म्हणजे फक्त लवकर उठणं नाहीये, तर स्वतःला डिटॉक्स करण्यासारखं आहे का जगाच्या गोंधळापासून?
हो, बऱ्याच अंशी तसंच. पण हे पटणं सोपं नसतं ना. त्या दोघांनाही, म्हणजे उद्योजिकेला आणि कलाकाराला, सुरुवातीला खूप शंका असतात.
हो, साहजिक आहे.
मग त्यांची भेट होते त्या मिस्टर रायलीशी.
तो थोडा विक्षिप्त वाटतो पण बोलण्यात दम असतो. त्याचं ते महागडं घड्याळ आणि तो जो लोकांना बदलण्याचं आश्वासन देतो, ते कुठेतरी त्यांना आकर्षित करतं.
आणि मग ते मॉरिशसला जातात त्याच्यासोबत. अरे, बदलासाठी कधीकधी असं अनपेक्षित पाऊल उचलावं लागतं, भीती वाटत असूनही.
अगदी. हेच ते दाखवतं की बदलासाठी अज्ञात मार्गावर विश्वास ठेवून पुढे जावं लागतं कधीकधी.
ठीक आहे, मग आता या 5 AM क्लबच्या संकल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी काही पद्धती आहेत का? म्हणजे नुसता विचार तर पुरेसा नाही ना?
हो, नक्कीच आहेत. त्यातली सगळ्यात महत्वाची, अगदी पायाभूत म्हणता येईल अशी पद्धत आहे 20-20-20 सूत्र, the 20-20-20 formula.
20-20 सूत्र, हे काय आहे?
रोममध्ये त्या स्पॅनिश स्टेप्सवर बसून मिस्टर रायली हे समजावून सांगतात. फंडा असा आहे की सकाळचा पहिला तास, म्हणजे समजा 5 ते 6, हा तीन भागांमध्ये वाटायचा, प्रत्येकी 20 मिनिटं.
अच्छा, तीन भाग. काय काय करायचं या 20 मिनिटांमध्ये? खूप शिस्तबद्ध वाटतंय हे ऐकायला.
आहे थोडं. तर पहिली 20 मिनिटं आहेत हालचाल, म्हणजे व्यायाम. कोणताही जोरदार व्यायाम चालेल, धावणं, दोरीउड्या, जोरबैठका, सूर्यनमस्कार, काहीही, पण ज्यामुळे घाम येईल.
ओके, व्यायाम. यामागे काही कारण?
हो, यामागे सायन्स आहे. व्यायामाने काय होतं तर BDNF नावाचे एक प्रोटीन आपल्या मेंदूत वाढतं, ब्रेन डिराइव्ड न्यूरोट्रॉफिक फॅक्टर. हे नवीन गोष्टी शिकायला आणि लक्षात ठेवायला मदत करतं.
अरे वा!
आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे कॉर्टिसॉल, जो आपला स्ट्रेस हॉर्मोन आहे, त्याची पातळी कमी होते.
म्हणजे दिवसाची सुरुवातच स्ट्रेस कमी करून आणि मेंदूला चार्ज करून. उत्तम. मग पुढची 20 मिनिटं?
पुढची 20 मिनिटं आहेत चिंतन. शांत बसायचं, ध्यान करा, प्रार्थना म्हणा किंवा फक्त दिवसाचं नियोजन करा, जर्नल लिहा किंवा काही नाही तर फक्त शांत बसून श्वासावर लक्ष द्या, कृतज्ञता व्यक्त करा.
स्वतःच्या आत डोकावण्यासाठी वेळ.
बरोबर. धावपळीच्या दिवसात हे करायला कुठे वेळ मिळतो आपल्याला?
खरंय.
आणि शेवटची 20 मिनिटं? शेवटची 20 मिनिटं आहेत विकास, म्हणजे स्वतःच्या प्रगतीसाठी काहीतरी करणं. पुस्तक वाचा, विशेषतः आत्मचरित्र किंवा प्रेरणा देणारी पुस्तकं. एखादं ऑडिओ बुक ऐका, नवीन भाषा शिका किंवा तुमच्या कामाशी संबंधित काहीतरी शिका. थोडक्यात स्वतःमध्ये गुंतवणूक, इंटेलेक्च्युअल ग्रोथ.
वा, म्हणजे एका तासात शारीरिक, मानसिक, भावनिक आणि बौद्धिक चारही बाजूंनी काम होतंय. हे खरंच प्रभावी वाटतंय.
आहेच.
पण हे रोज करणं म्हणजे सवय लावणं हेच मोठं आव्हान आहे. पुस्तकात काहीतरी 66 दिवसांचा उल्लेख आहे ना, की सवय लागायला 66 दिवस लागतात. काय आहे हे गणित?
बरोबर पकडलत. याला म्हटलं आहे सवय अंगवळणी पडण्याची पद्धत, हॅबिट इन्स्टॉलेशन प्रोटोकॉल.
पुस्तक सांगतं की कोणतीही नवीन आणि महत्त्वाची सवय, जसं की 5 वाजता उठणं, ती पूर्णपणे ऑटोमॅटिक व्हायला, म्हणजे तुमच्या नैसर्गिक सवयीचा भाग बनायला सरासरी 66 दिवस लागतात.
66 दिवस म्हणजे 2 महिन्यांपेक्षा जास्त. हे ऐकायला जरा जास्त वाटू शकतो अनेकांना.
हो, वाटू शकतं. पण हे टप्प्याटप्प्याने होतं, एकदम नाही. याचे तीन टप्पे सांगितले आहेत, प्रत्येकी अंदाजे 22 दिवसांचा.
अच्छा, तीन टप्पे. कोणते?
पहिला टप्पा आहे विध्वंस, डिस्ट्रक्शन. नावच सांगते, इथे जुन्या सवयी, जुने विचार मोडले जातात. हा सगळ्यात कठीण काळ असतो. आपलं मन आणि शरीर बदलाला विरोध करतं. इच्छाशक्तीची खरी परीक्षा इथेच होते.
इथेच बहुतेक लोक मागे फिरतात, नाही का? आज नाही उद्यापासून असं म्हणून.
अगदी अगदी बरोबर. दुसरा टप्पा आहे स्थापना, इन्स्टलेशन, म्हणजे नवीन सवय बसवण्याचा काळ. हा मधला काळ थोडा गोंधळाचा असतो. मेंदूत नवीन मार्ग, म्हणजे न्यूरल पाथवेज तयार व्हायला सुरुवात होते. कधी जुनी सवय डोकं वर काढते, कधी नवीन सवय जमते, पण इथे टिकून राहणं महत्वाचं.
चिकाटी लागते इथे.
प्रचंड. आग्र्याला ताजमहालच्या समोर अब्जाधीश शहाजहानचं उदाहरण देतो. त्याने जी चिकाटी दाखवली तशीच इथे लागते.
आणि मग तिसरा टप्पा? तेव्हा सवय लागलेली असते का?
तिसरा टप्पा आहे एकत्रीकरण, इंटिग्रेशन. इथे ती नवीन सवय इतकी घट्ट बसते की ती अगदी सहज, नैसर्गिक वाटते. जसं आपण सकाळी उठून ब्रश करतो, त्यासाठी वेगळे प्रयत्न लागत नाहीत, तशी ही सवय तुमच्या व्यक्तिमत्वाचा एक भाग होऊन जाते.
कमाल आहे. पण हे 66 दिवस टिकून राहण्यासाठी जी इच्छाशक्ती लागते, विलपावर लागते, ती कुठून आणायची? कमी होते ना ती दिवसभरात?
बरोबर. पुस्तकात इच्छाशक्तीला स्नायूची उपमा दिलीय. जसा व्यायामाने स्नायू बळकट होतो, तशीच इच्छाशक्ती वापरल्याने वाढते. म्हणजे ती अमर्याद नाहीये, पण सरावाने ती वाढवता येते.
मग ती वाढवायची कशी?
त्यासाठी एक युक्ती सांगितलीय, स्वेच्छेने अवघड परिस्थितीत स्वतःला टाकणे, व्हॉलेंटरी डिस्कम्फर्ट. म्हणजे ठरवून एखादी अवघड गोष्ट करणे, जसं की थंड पाण्याने अंघोळ करणे किंवा एखादं कठीण काम हातात घेणे जे तुम्हाला करायला आवडत नाही. याने इच्छाशक्तीला व्यायाम मिळतो.
इंटरेस्टिंग. आणि स्वतःला बक्षीस देण्याबद्दल पण काही आहे का? रिवॉर्ड?
हो, ते पण महत्वाचं आहे. लहान लहान टप्पे गाठल्यावर स्वतःला छोटी बक्षिसं द्या. याने प्रेरणा टिकून राहते.
हे सगळं छान आहे, 5 वाजता उठणं, 20-20 फॉर्म्युला, 66 डेजचा प्लॅन. पण ह्या सगळ्यासाठी रात्रीची झोप पण महत्वाची आहे ना? जर झोपच पूर्ण झाली नाही तर सकाळी कसं उठणार?
अगदी कळीचा मुद्दा आहे हा. झोपेचं महत्त्व प्रचंड आहे. पुस्तकात स्पेलबाइंडर, म्हणजे तो अब्जाधीश, रोमच्या त्या भूमिगत कॅटाकोम्समध्ये यावर बोलतो.
काय सांगतो तो?
तो म्हणतो, रात्री किमान 7.5 तास झोप घ्यायलाच हवी.
हे म्हणजे 90 मिनिटांची 5 पूर्ण झोपचक्र, स्लीप सायकल्स, कमीत कमी.
7.5 तास?
हो. आणि दुसरी अत्यंत महत्वाची गोष्ट, झोपण्यापूर्वी किमान एक तास तरी मोबाईल, टॅबलेट, टीव्ही यांपासून दूर राहा.
स्क्रीन टाइम कमी करायचा झोपण्याआधी का?
कारण त्या स्क्रीनमधून जो निळा प्रकाश, ब्लू लाईट येतो, तो मिलाटोनिन नावाचं रसायन तयार होण्यापासून थांबवतो आणि मिलाटोनिन आपल्याला झोप येण्यासाठी गरजेचं असतं.
अच्छा, म्हणजे स्क्रीनमुळे झोपेवर परिणाम होतो. आणि चांगली झोप घेतली तर काय फायदा?
चांगली गाढ झोप घेतल्याने HGH म्हणजे ह्युमन ग्रोथ हॉर्मोन योग्य प्रमाणात तयार होतं. हे हॉर्मोन फक्त लहानपणी वाढीसाठी नाही लागत, तर मोठ्यापणीसुद्धा पेशींची दुरुस्ती, सेल रिपेअर, चयापचय, मेटाबॉलिझम आणि आपलं तारुण्य टिकवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे.
म्हणजे लवकर उठायचं असेल तर लवकर झोपणं आणि शांत झोपणं पण तितकंच गरजेचं आहे.
अगदी. रात्रीची तयारी महत्वाची.
ठीक आहे, हे झालं सवयी, विचार, झोप, हे सगळे आतले बदल झाले. पण याचा बाहेरच्या जगावर, आपल्या कामावर, आपल्या संबंधांवर कसा परिणाम होतो? म्हणजे फक्त सकाळी लवकर उठून कोणी यशस्वी होतं का?
नाही, तसं नाही. इथेच फोर इंटिरियर एम्पायर्स ही संकल्पना येते.
खूप महत्वाची आहे ही.
फोर इंटिरियर एम्पायर्स म्हणजे काय? आपलं यश किंवा आपलं आयुष्य हे फक्त बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून नसतं. ते आपल्या आतल्या चार साम्राज्यांवर टिकून असतं. पहिलं मानसिकता, म्हणजे आपले विचार, आपले विश्वास.
हो, हे तर आपण ऐकपण ऐकतो, Mindset is everything.
बरोबर. पण ते एकच नाही. दुसरं आहे भावनांची स्थिती, हार्ट सेट. म्हणजे आपल्या भावना, आपण भावनिकदृष्ट्या किती लवचिक आहोत, किती सकारात्मक आहोत.
Heart set, interesting.
तिसरं?
तिसरं आरोग्याची स्थिती, हेल्थ सेट. आपलं शारीरिक आरोग्य, आपली ऊर्जा पातळी, कारण शरीर ठीक नसेल तर बाकी काही शक्य नाही.
बरोबर. Health is wealth.
आणि चौथं, तितकंच महत्वाचं, आत्म्याची स्थिती, सोल सेट. म्हणजे आपलं आध्यात्मिक समाधान, आपल्याला जीवनाचा अर्थ सापडला आहे का, आपण शांत आहोत का आतून.
Mindset, heart set, health set, soul set. वा! आपण अनेकदा फक्त पहिल्यावर म्हणजे माइंडसेटवरच लक्ष देतो.
अगदी. पण 5 AM Club या चारी स्तंभांवर एकाच वेळी काम करायला मदत करतो. 20-20 फॉर्म्युला बघा ना, व्यायाम हेल्थ सेट, चिंतन हार्ट सेट, सोल सेट आणि विकास माइंड सेट.
खरंय. आता लिंक लागते.
आणि जेव्हा आपण या चारी साम्राज्यांवर लक्ष देतो, तेव्हाच थ्री स्टेपचा यश सूत्र लागू होतं.
ते काय आहे? ते सोपं आहे. उत्तम जागरूकता, बेटर अवेअरनेस, उत्तम निवड, बेटर चॉईसेस, उत्तम परिणाम, बेटर रिझल्ट्स. म्हणजे जेव्हा आतून स्पष्टता येते, अवेअरनेस, तेव्हा आपण चांगले निर्णय घेतो, चॉईसेस, आणि त्याचे परिणाम पण चांगले मिळतात.
म्हणजे सगळं आतून सुरू होतं.
अगदी. इथे ग्रॅन्युलॅरिटी हा शब्द वापरलाय, म्हणजे वरवरचा विचार न करता बारकाईने खोलात जाऊन विचार करण्याची क्षमता.
जशी एखादी F1 racing team प्रत्येक छोट्या गोष्टीचा विचार करते तसं.
पण याचा अर्थ असा तर नाही ना की सतत काम करत राहा, सतत स्वतःला झोकून द्या, मग आराम कधी करायचा?
नाही, अजिबात नाही. हा खूप मोठा गैरसमज आहे. पुस्तक उलटं सांगतं. ते उत्कृष्ट कामगिरीचे दुहेरी चक्र, Twin Cycles of Elite Performance याबद्दल बोलतं.
दुहेरी चक्र म्हणजे?
यात दोन चक्र आहेत. एक आहे उच्च उत्कृष्टता चक्र, हाय एक्सलन्स सायकल, HEC, म्हणजे जेव्हा आपण पूर्ण क्षमतेने, फोकसने काम करतो, इंटेन्स वर्क.
आणि दुसरं?
दुसरं आणि तितकंच महत्वाचं आहे गहन आराम चक्र, डीप रिफ्युलिंग सायकल, DRC. म्हणजे जेव्हा आपण पूर्णपणे आराम करतो, ऊर्जा पुन्हा भरून काढतो, रिकव्हरी.
म्हणजे कामाच्या तीव्रतेनंतर आरामाची तीव्रताही तितकीच महत्वाची.
अगदी. सूत्रच आहे, दबाव गुणिले आराम बरोबर वाढ प्लस टिकाव. Pressure into refuelling is equal to growth plus endurance. जगातले टॉपचे खेळाडू, कलाकार हेच करतात. ते कामाच्या वेळी प्रचंड कष्ट घेतात, पण नंतर तेवढाच चांगला आराम पण करतात. नुसतं काम करत राहिल्याने बर्नआउट होतं.
हे खूप महत्वाचं आहे. आपण कामावर फोकस करतो पण आरामाकडे दुर्लक्ष करतो.
म्हणूनच पुस्तकात आठवड्यातून एक दिवस शून्य डिव्हाइस डे, झिरो डिव्हाइस डे पाळायला सांगितलं आहे. नियमित सुट्ट्या घ्यायला सांगितल्या आहेत. निसर्गात फिरायला जायला सांगितलं आहे. दक्षिण आफ्रिकेच्या त्या द्राक्ष मळ्यांमध्ये अब्जाधीश याच आरामाचं महत्त्व सांगतो.
आणि उत्कृष्टतेसाठी लागणाऱ्या काही मालमत्तांचा पण उल्लेख आहे ना?
ॲसेट्स, हो. प्रतिभेची पाच मालमत्ता, फाईव्ह ॲसेट्स ऑफ जिनियस, त्या आहेत. पहिलं मानसिक लक्ष म्हणजे एकाग्रता. दुसरं शारीरिक ऊर्जा. तिसरं वैयक्तिक इच्छाशक्ती. चौथं मूळ प्रतिभा, जी प्रत्येकात वेगळी असते. आणि पाचवं रोजचा वेळ, म्हणजे वेळेचा योग्य वापर.
Focus, energy, will power, talent, time.
या पाच मालमत्ता जपल्या, वाढवल्या तर कोणीही आपल्या कामात खूप पुढे जाऊ शकतं.
खरंच विचार करायला लावणार आहे. आपण अनेकदा फक्त टॅलेंटवर फोकस करतो पण बाकीच्या गोष्टी विसरतो. या सगळ्या मोठ्या संकल्पना झाल्या, पण रोजच्या जगण्यात वापरता येतील अशा काही युक्त्या, टॅक्टिक्स पण सांगितल्या आहेत का?
हो, भरपूर आहेत. आयुष्यभराच्या प्रतिभेसाठी 10 युक्त्या सांगितल्या आहेत. सगळ्या तर नाही सांगता येणार, पण काही महत्वाच्या बघूया.
सांगा ना.
एक आहे संपूर्ण एकाग्रतेचे घट्ट वर्तुळ, Tight bubble of total focus. म्हणजे जेव्हा तुम्ही महत्वाचं काम करत असाल तेव्हा स्वतःभोवती एक अदृश्य बुडबुडा तयार करा. मोबाईल बंद, नोटिफिकेशन बंद, लोकांना सांगून ठेवा की डिस्टर्ब करू नका. पूर्ण फोकस.
हे तर आजच्या जगात खूपच गरजेचं आहे. दुसरी कोणती?
90-90-1 नियम, 90-91 रूल. हा खूप पॉवरफुल आहे. पुढचे 90 दिवस रोजची पहिली 90 मिनिटं फक्त आणि फक्त तुमच्या एका सर्वात महत्त्वाच्या ध्येयावर काम करा. बाकी काही नाही.
90 दिवस रोजची पहिली 90 मिनिटं एकाच कामावर. वाव!
प्रचंड फरक पडेल आणि तर.
नक्कीच. अजून एक आहे 60-10 पद्धत, 60-10 मेथड. 60 मिनिटं पूर्ण एकाग्रतेने काम करा, मग 10 मिनिटं ब्रेक घ्या. पण त्या 10 मिनिटात काम पूर्णपणे सोडा. उठा, चाला, पाणी प्या, संगीत ऐका, मग परत 60 मिनिटं काम.
कामाच्या दरम्यान छोटे पण प्रभावी ब्रेक्स.
हो, आणि प्रवासात असाल तर ट्रॅफिक युनिव्हर्सिटी, म्हणजे प्रवासाचा वेळ वाया न घालवता ऑडिओ बुक्स, पॉडकास्ट ऐकून काहीतरी शिका.
वेळेचा सदुपयोग.
या सगळ्या युक्त्यांमधून एकच गोष्ट समोर येते. गोष्टी सोप्या ठेवा, सिम्प्लिसिटी, आणि महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा, फोकस. उगाच 100 गोष्टी करण्यापेक्षा दोन महत्त्वाच्या गोष्टी नीट करा.
बरोबर. हे सगळं झालं कामगिरी, यश मिळवण्याबद्दल, पण शेवटी माणूस जगतो कशासाठी? आनंदासाठी, समाधानासाठी. त्याबद्दल काय विचार आहेत पुस्तकात?
आहेत ना. पृथ्वीवरील स्वर्ग ही संकल्पना आहे. पुस्तक म्हणतं की स्वर्ग म्हणजे कुठली दुसरी जागा नाहीये. ती एक मानसिक आणि भावनिक स्थिती आहे जी आपण इथे याच जगात अनुभवू शकतो.
पण ती कशी मिळवायची? पैसा, प्रसिद्धी, महागड्या वस्तू?
नाही, अजिबात नाही. ती मिळते आतून, स्वतःवर काम करून, स्वतःला ओळखून, कृतज्ञता व्यक्त करून, छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधून, वस्तूंऐवजी अनुभवांना महत्त्व देऊन, जसं की प्रवास करणं, आपल्या माणसांबरोबर वेळ घालवणं.
म्हणजे मटेरियलिझमच्या विरोधात.
तसं म्हणता येईल. आणि भूतकाळाचा विचार किंवा भविष्याची चिंता सोडायला हवी. वर्तमानात जगायला हवं. अब्जाधीशानं शेवटी जे 11 जादूचे ताईत दिले आहेत ना, ते याच गोष्टी सांगतात. त्यातलं एक आहे, अपयश निर्भयता वाढवते किंवा खऱ्या प्रेमातून अदम्य आनंद मिळतो. खरा आनंद आतून येतो, बाहेरून नाही.
म्हणजे बाहेरचं यश आणि आतलं समाधान दोन्ही महत्वाचं आहे. मग ह्या सगळ्या प्रवासात त्या उद्योजिकेचं आणि कलाकाराचं काय होतं? त्यांच्यात काय बदल होतात शेवटी?
खूप मोठे बदल होतात. ती उद्योजक जास्त धाडसी बनते, तिचा स्ट्रेस कमी होतो, ती जास्त आशावादी होते. साओ पावलोमध्ये जेव्हा त्यांच्यावर तो हल्ला होतो, तेव्हा ती जी हिंमत दाखवते ती तिच्यात आधी नव्हती. ती तिच्या कम्फर्ट झोनमधनं बाहेर येते.
आणि तो कलाकार?
तो जास्त आत्मविश्वासू बनतो. लोकांच्या टीकेची पर्वा न करता तो स्वतःच्या कलेवर पूर्णपणे लक्ष केंद्रित करतो. त्याची क्रिएटिव्हिटी वाढते. दोघेही फक्त यशस्वीच होत नाहीत, तर जास्त समाधानी आणि खरे, ऑथेंटिक व्यक्ती बनतात.
म्हणजे त्यांचा खऱ्या अर्थाने कायापालट होतो.
अगदी.
आणि त्या रॉबिन आयलंडच्या भेटीतून काय मिळतं त्यांना, जिथे नेल्सन मंडेला कैद होते?
ती भेट खूप महत्वाची आहे. तिथे त्यांना क्षमाशीलतेचं महत्त्व कळतं. फक्त इतरांना नाही, तर स्वतःलाही माफ करणं किती गरजेचं आहे हे समजतं.
कितीही कठीण परिस्थितीत सकारात्मक कसं राहायचं आणि खरं नेतृत्व म्हणजे काय, तर लोकांची सेवा करणं, त्यांना एकत्र आणणं, हे ते तिथे शिकतात.
तर या सगळ्याचा शेवट काय? काय निष्कर्ष काढायचा? शेवटी काय उरतं?
शेवटी महत्त्वाचं काय ठरतं, तर आपण आपली क्षमता किती वापरली, किती धैर्य दाखवलं आणि आपल्यामुळे इतरांच्या आयुष्यात काय चांगला बदल झाला. अब्जाधीश शेवटी म्हणतो की आयुष्याच्या शेवटी मोठे बँक बॅलन्स नाही आठवत, तर आपल्या माणसांबरोबर घालवलेले साधे प्रेमळ क्षण आठवतात. तेच खरे खजिने आहेत. जग बदलण्याआधी स्वतःला बदलणं महत्त्वाचं आहे.
खरंच, The 5 AM क्लबच्या या सोर्सेसमधून मिळालेले विचार खूप खोलवर जाणारे आहेत. पहाटे लवकर उठणं हे फक्त एक प्रोडक्टिव्हिटी हॅक नाहीये, तर ते स्वतःच्या आयुष्यावर ताबा मिळवण्याचा, स्वतःची एक चांगली आवृत्ती बनवण्याचा आणि एक अर्थपूर्ण समाधानी आयुष्य जगण्याचा मार्ग आहे असं वाटतंय.
अगदी. आणि हे पण लक्षात ठेवायला हवं की हे काही एका रात्रीत होत नाही. त्याला वेळ लागतो, सातत्य लागतं. ते 66 दिवसांचं गणित उगाच नाहीये. रोज केलेल्या लहान लहान पण नियमित कृतींमधूनच मोठे बदल घडतात. हा फक्त सवयी बदलण्याचा कार्यक्रम नाहीये, तर माइंडसेट, हार्टसेट, हेल्थसेट आणि सोलसेट या चारी स्तंभांना मजबूत करण्याची एक प्रक्रिया आहे.
नक्कीच. आणि या चर्चेच्या शेवटी एक विचार मनात येतोय. जर खरी संपत्ती ही पैसा किंवा प्रसिद्धीमध्ये नसून आतल्या शांततेत, उत्साहात आणि चांगल्या नात्यांमध्ये असेल आणि जर दिवसाची धांदळ सुरू होण्यापूर्वी रोज फक्त एक तास स्वतःच्या विकासासाठी दिला, तर प्रत्येकाची यशस्वी आयुष्याची व्याख्या किती बदलू शकेल, नाही का? किती जास्त अर्थपूर्ण होऊ शकेल, यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.